सो हाय हॅलो एव्हरीवन, कहाणी आज की स्मितामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आणि आज मी तुम्हा सगळ्यांसमोर घेऊन आलेले आहे वपू काळे लिखित पार्टनर. खरं तर पुस्तक कमाल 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 भारी आहे आणि मी म्हणाल 2025 संपता संपता एक खूप भारी पुस्तक मला मिळून गेलं. पुस्तकाचा रंग पूर्ण बघाल तर लाल आहे, प्रेमाचा रंग आहे हा, कारण ही एक छोटीशी लव्ह स्टोरी म्हणता येईल. पण पुस्तक संपता संपता ही एक ट्रॅजेडी होऊन जाते. साधारण 152 पानाचं हे पुस्तक आहे. मी 2 दिवसात वाचून काढलं आहे कारण कमालीचं भन्नाट आहे. खूप छान गोष्टी याच्यात मला कळाल्या. याच्यातल्या काही लाईन्स आहेत ज्या बॅक साईडला लेखकाने दिलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला वाचून दाखवते. पोरगी म्हणजे झुळूक, अंगावरून जाते, अमाप सुख देऊन जाते, पण धरून ठेवता येत नाही. आपल्याला हवा तेव्हा तिसरा माणूस न जाणे म्हणजेच नरक. खरं तर वपू काळे जेव्हा लिहितात ना, काय कमालीचं लिहितात. म्हणजे as you write more and more personal, it becomes more and more universal. And it's true actually. तुला मी कशी हाक मारू, पार्टनर ह्याच नावाने. आपल्याला खरं तर नावच नसतं, नाव ठेवलं जातं ते देहाचं. सो ही कथा सुरू होते श्री या मेन कॅरेक्टरपासून. खरं तर मेन कॅरेक्टर श्री जरी असलं तरी त्याचा जो मित्र पार्टनर आहे तो कायम कुठंतरी तुम्हाला आढळतो. सो खरं तर मेन भाव खाऊन जातो तो हा पार्टनरच. 3 लोकं महत्त्वाची आहेत, श्री, श्रीची बायको किरण आणि पार्टनर त्याचा मित्र. श्री हा एक असं कॅरेक्टर आहे की जे खूप खूप जास्त इनोसंट आहे, खूप जास्त विचारी आहे. खूप विचार करणारी माणसं असतात ना, ती मला असं वाटतं कायम दुःखी राहतात. जसं श्रीच्या बाबतीत घडतं. कायम डावललं गेलं आहे त्याला, कायम डावललं गेलं आहे. अरविंद नावाचा मोठा भाऊ आहे जो कायम आजारी असतो, वडील लवकर जातात. भाऊ आहे, काम करतोय, पण जबाबदारी सगळी श्रीवर आहे. कळत नकळत आईचा पगडासुद्धा मोठ्या भावाकडे आहे. अरविंदला बायको आहे मनोरमा नावाची. अरविंदचं आणि मनोरमाचं व्यवस्थित व्हावं म्हणूनच आईचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. बाकी श्रीकडे कायमच दुर्लक्ष आहे आणि दुटप्पी वागलं जात आहे. भावाचं लग्न झाल्यानंतर त्याला प्रायव्हसी मिळावी म्हणून श्रीला घरातून झोपायला बाहेर जायला सांगितलं जातं आणि मग कुठं जायचं या विचारात असतानाच श्रीच्या आयुष्यात येतो पार्टनर आणि पार्टनरची आणि त्याची मैत्री घट्ट होते आणि क्षणोक्षणाला पार्टनर श्रीसोबत कायम उभा राहतो. परिस्थिती सावरता सावरता किरण श्रीच्या आयुष्यात येते. एक सुंदर मुलगी जिला बघताच कुठलाही मुलगा प्रेमात पडेल, इतकं सुंदर वर्णन वपू काळेंनी केलं आहे. आणि श्रीचं नशीब चांगलं की श्रीला किरण मिळते, त्यांचं छान लग्न होतं. एक पार्टनरच्या मदतीने का असेना एक प्लॉट मिळतो, घर मिळतो, फर्निचर मिळतो, सगळं व्यवस्थित चालू असताना त्यांना एक मुलगाही होतो. आणि दैव कायमच चांगलं नसतं ना, तुम्हाला सगळं छान छान मिळत नाही. अचानक काहीतरी धक्के दिले जातात आणि त्याच्यातूनच आपण सावरायचं असतं. मला प्रचंड आवडलं पुस्तक. कुणाचा तरी मुलगा होण्याचा आपण टाळू शकत नाही, पण कुणाचा तरी बाप होणं आपण निश्चित टाळू शकतो. हे जेव्हा बापू बोलतात तेव्हा असं वाटतं की it's true, it's actually true. आणि श्रीच्या आयुष्यात घडणाऱ्या अनघटित घटना आहेत, चांगल्या वाईट. वपू काळे ते शेवटपर्यंत कसं मांडतात. पार्टनर एक मित्र म्हणून किती प्रमाणात भारी आहे, भन्नाट आहे. तत्त्वज्ञान कसं तो श्रीला कायम शिकवत राहतो आणि शेवटपर्यंत त्याची साथ देतो. पण सगळं छान असतानाही श्री एकटा पडत जातो आणि तो का कसा आहे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला वाचावं लागेल पार्टनर. मी नक्की रेकमेंड करेल, नक्की वाचा. खूप छान आहे, छोटंसं आहे, फार वेळ लागणार नाही. 2025मधलं माझं कमालीचं भन्नाट भारी पुस्तक आहे. कदाचित मी याच्या आधी हलकं हलकं ते वाचलं असेल, पण आता मी मन लावून वाचलं का माहिती नाही आहे, पण लक्षात ठेव दोस्त, तुला मी हवा आहे आणि म्हणून मला तू हवा आहेस. That's it. So नक्की वाचा पार्टनर. बाय.